नमस्कार, मी Atish Gaikwad. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल वाचत असेल की अनंत गीते विजयी झाल्याचे बॅनर पदाधिकाऱ्याने झळकवले. मित्रांनो, तुम्ही हा बॅनर बघू शकता की अनंत गीते हे 32 रायगड लोकसभेची निवडणूक जिंकले आहेत, अशा पद्धतीचे बॅनर चंद्रकांत यादव, सहसंपर्क तालुका प्रमुख याने झळकावलेले आहेत किंवा लावलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की सध्या 32 रायगडच्या लोकसभा निवडणुका झालेल्या आहेत. 4 जून रोजी त्याचा निकाल लागणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला कळेल की सुनील तटकरे हे जिंकतील की अनंत गीते हे जिंकतील. परंतु मित्रांनो, सध्या अनंत गीते साहेबांचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी अशा पद्धतीने बॅनर वगैरे झळकवलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून तशाच पद्धतीचे व्हिडिओ वगैरे सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून सुनील तटकरे यांच्यासुद्धा फिरत आहेत. परंतु खऱ्या अर्थाने ही निवडणूक कोण जिंकेल, हीच नाही तर महाराष्ट्रातील निवडणुका कोण जिंकतील, तर स्वतः ब्रह्मदेव जरी खाली आले आणि त्यांनी जरी निष्कर्ष लावला तरीसुद्धा कोण जिंकेल हे सांगू शकत नाही, अशा पद्धतीचं विधान हे अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, दावे प्रतिदावे हे तर होतच असतात. राजकारणामध्ये जोपर्यंत निकाल जाहीर होत नाही तोपर्यंत आपण 100% सांगू शकत नाही की कोण जिंकेल कोण हरेल. परंतु 32 रायगड लोकसभेची निवडणूक ही अतिशय काटेकी टक्कर म्हणून होती असं आता म्हणायला हरकत नाही. कारण की ज्यावेळेला 32 रायगडच्या लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळी सुनील तटकरेच हे 100% जिंकतील. परंतु जसा जसा प्रचार पुढं जात गेला तसा तसा अनंत गीते यांच्या बाजूने जनतेचा कौल झुकला गेला, ओपिनियन पोल त्यांच्या बाजूने आले. त्याच्यामुळे मित्रांनो, आतासुद्धा जे तटकरे 100% जिंकतील असे त्यांचे समर्थक म्हणत होते ते आतासुद्धा म्हणायला लागलेले आहेत निवडणूक 7 मे रोजी झाल्याच्यानंतर की ही अतिशय काटेकी टक्कर अशी लढत होणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, आजची 30 तारीख आहे आणि ह्या गोष्टीला 3-4 दिवसच राहिलेले आहेत. 3-4 दिवसामध्ये संपूर्ण देशाचा निकाल आपल्याला पाहायला मिळेल. तसंच अनंत गीते जिंकतायत की सुनील तटकरे जिंकतायत हे आपल्याला पाहायला मिळेल. दोन्हीही नेत्यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. सुनील तटकरे हे स्वतः अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि अनंत गीते हे स्वतः 6 वेळा खासदार राहिलेले आहेत. त्याच्यामुळे येणारा कार्यकालच ठरवेल कोण जिंकेल कोण नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे सध्या बॅनरबाजी चालू आहेत. या बॅनरबाजीच्या माध्यमातून त्यांना काय सांगायचं आहे तालुका प्रमुख यांना ते त्यांना त्यांचंच माहिती असेल. परंतु ज्या वेळेला लोकसभेच्या 7 मेला 32 रायगडच्या निवडणुका झाल्या. त्याच्यानंतर मित्रांनो, या 6 मतदारसंघामध्ये पेण, अलिबाग, श्रीवर्धन, महाड, दापोली, गुहागर या ज्या काही प्रत्येक पक्षाच्या बूथ निहाय याद्या असतात, म्हणजे जे पक्ष आपले बूथ लावतात त्या बूथावरून त्यांचे किती मतदार हे बूथावरून आपल्या बूथावरून मतदान करून मतदान करायला गेले त्याच्या ते टिकमार्क करतात आणि त्या टिकमार्कच्या आधारे किती आपल्याला मतं मिळाली याच्या आधारे ते सांगू शकतात आम्ही जिंकलोय का हरलो. अशा पद्धतीच्या याद्या या संबंधित जर चंद्रकांत यादव यांनी पाहिल्या असतील आणि त्यांना जर अंदाज आला असेल तर आपणच आता जिंकतोय म्हणून त्यांनी अशा पद्धतीची बॅनरबाजी सुद्धा केली असेल. त्याच्यामुळे एखादा बॅनर किंवा एखाद्या विषयाची चर्चा होते त्यावेळेला अशा पद्धतीच्या कुणीही एक पदाधिकारी जाहीरपणे बॅनर वगैरे लावू शकत नाही. परंतु येणारा कार्यकालच ठरवेल की अनंत गीते जिंकतायत की सुनील तटकरे जिंकतात. मित्रांनो, तुर्तास ही एक छोटीशी माहिती तुम्हाला दिली. इथेच थांबतो. जर का मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.